नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज 14 जूनला पुणे दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांची आज पुण्यात बैठक आहे. यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे बैठकीसाठी दाखल झाले आहेत. पुण्याला मागच्या शनिवारी 8 जूनला पावसाने झोडपून काढलं होतं. पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली होती. परंतु अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असून देखील त्यांचं पुण्याकडे दुर्लक्ष होतंय का, असे प्रश्न निर्माण झाले होते. अजित पवार आज सकाळपासूनच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहेत. यासोबतच वारी आणि पुण्यातील पूरस्थितीबाबत आढावा घेणार आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.